नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Sanjay Yadav, सेवानिवृत्त प्राध्यापक. आपण भारताचा भूगोल या संदर्भातील माहितीचा आढावा घेतोय. पहिल्यांदा आपण पाहूया ते म्हणजे भारत नावाची उत्पत्ती. मित्रांनो, भारताला भारत हे नाव कसं मिळालं? आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये प्राचीन कालखंडामध्ये भरत नावाचा राजा होऊन गेला होता. राजा दुष्यंत आणि राणी शकुंतला यांचा पुत्र हा भरत राजा होता. तर याच्या नावावरूनच भारताला भारत हे नाव मिळालं असं सांगितलं जातं. भारताला संविधानिक एक नाव आहे ते म्हणजे इंडिया. त्याचबरोबर हा देश हिंदुस्थान, आर्यावर्त, भारतवर्ष या नावानं देखील ओळखला जातो. तर आज आपण पाहिलं भारत नावाच्या राजाच्या नावावरून या देशाला भारत हे नाव मिळालेलं आहे. धन्यवाद.